श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ तारक मंत्र म्हणजे तारण करणारा मंत्र. जो चिंतेने त्रासलेला आहे किंवा आजाराने त्रासलेला आहे त्याला तारण्यासाठी स्वामी नेहमी आपल्या पाठीशी उभे राहतात. तारक मंत्र म्हणजे स्वामींनी आपल्याला दिलेली एक अनमोल भेट आहे. तारक मंत्रात एक वाक्य आहे की अशक्यही शक्य करतील स्वामी. या वाक्यातच एक सकारात्मकता आहे. तारक मंत्र बोलताना एक वेगळीच ऊर्जा शरीरात आपल्या निर्माण होते. मनावरील ताण कमी होतो. आपले कोणतेही अडचण असेल, एखादी काम होत नसेल, मार्ग सापडत नसेल किंवा प्रश्न सुटत नसेल तर मनापासून स्वामी तारक मंत्राचे पाठ करा. तुम्हाला प्रचिती आल्याशिवाय राहणार नाही हे नक्की. तारक मंत्र म्हटल्याने एक दैवशक्ती आपल्याबरोबर आहे याची अनुभूती येते. हे मी माझ्या अनुभवातून सांगते आहे. फक्त स्वामींवर विश्वास आणि श्रद्धा ठेवा. या जगातील कितीही मोठी गोष्ट असू द्या, ती तुम्ही सहज मिळवाल. कोणीही तुमचे वाईट करू शकणार नाही हे नक्की. कुठल्या ना कुठल्या मार्गाने स्वामी आपल्याबरोबरच आहे याचा नेहमी अनुभव येत राहील. फक्त ते आपल्या लक्षात आले पाहिजे. स्वामी सदैव आपल्याबरोबर आहे. निशंक रहा आणि सर्व स्वामींवर सोपवा. तर आपण आता पाहूया तारक मंत्र आणि त्याचा अर्थ. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळपाठीशी नित्य आहे रे मना. मंत्राच्या पहिल्या ओळीतच सांगितले आहे की हे मना, तू निशंक हो, निर्भय हो. स्वामी नामाची, स्वामी बळाची प्रचंड शक्ती तुझ्या मागे उभी आहे. महाराज समर्थगामी आहे, त्यांना अशक्य असे काहीच नाही. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञेविना काळ ही ना नेई त्याला, परलोकी ना भीती तयाला. जिथे स्वामींचे चरण आहे तिथे कशाचीच कमतरता नाही आहे. ते स्वतः आपल्या भक्तांचे प्रारब्ध घडवतात व त्यांच्या आज्ञेशिवाय तुम्हाला काळही हात लावू शकत नाही. उगाची भीतोसी भय हे पडू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. आपण आपल्या मनाला सांगायचे आहे की स्वामी शक्ती इतकी अफाट आहे की तू उगाच भीतोस, हे भय पळू दे. स्वामी माऊली असताना भय ते कसले? या जगात जन्ममृत्यूचा खेळ ते खेळतात. तू घाबरू नकोस, तू त्यांचा बाळ आहेस.
खरा होई जागा तू श्रद्धेसहित, कसा होशी त्याविण तू स्वामी भक्त. आठव कितीदा दिली त्यांनीच साथ, नको डगमगू स्वामी देतील हात. स्वामी हो, स्वामी ही आपली आई असली तरी तिच्याकडे तिच्याकडेही आपण प्रेम व्यक्त करायला हवं. महाराजांवर असलेले प्रेम, आपुलकी, श्रद्धा आपण नामस्मरणाच्या द्वारे व्यक्त करायला हवं. महाराजांना आपल्याकडून कसलीच अपेक्षा नाही, फक्त आपण नामस्मरण करायचे. आपण आठवायचं की त्यांनी नेहमीच आपली साथ दिली आहे आणि यापुढेही ते आपला हात कधीच सोडणार नाही. तर तू अजिबात डगमगू नकोस, निर्भय होऊन राहा. विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ, स्वामीच या पंचप्राणामृतांत. हे तीर्थ घे आठवी रे प्रचिती, न सोडती तया स्वामी घेई हाती. स्वामी नामात अफाट शक्ती आहे. स्वामी नामाचे तीर्थ घेऊन बघ, त्याची प्रचिती आल्याशिवाय राहणार नाही. त्यांनी एकदा आपला हात हातात घेतला तर तो हात कधीच सोडणार नाही. अशक्य वाटणाऱ्या गोष्टी स्वामी महाराज शक्य करतील. तर स्वामी भक्त हो, असा हा तारक मंत्र आपण रोज किमान एकदा तरी किंवा शक्य असेल तर अकरा वेळा म्हणावा. गंभीर वेळी तारक मंत्र म्हणत असताना एक अगरबत्ती लावावी आणि एका पेल्यात पाणी घेऊन त्यावर हात ठेवून तारक मंत्र अकरा वेळा म्हणावा आणि आपली अडचण सांगावी आणि ते पाणी प्यावे आणि घरातील सर्वांना द्यावे. जिथे असमर्थ तिथे श्री स्वामी समर्थ. माहिती आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.